2000 अंकांनी शेअर बाजार कोसळला आणि अनेकांचं धाबं दणाणलं. बुधवारी पुन्हा शेअर बाजार 874 अंकांनी वाढला. अपडाऊनच्या या गर्तेमुळं शेअर बाजारातील गुंतवणूकदार हवालदिल आहेत. अशा परिस्थितीत आज मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 581 अंकांनी घसरला, तर निफ्टी 180 अंकांनी खाली आला. त्यामुळे अर्थविश्वात अस्वस्थता आहे. प्रचंड हेलकावे खाणारा शेअर बाजार अनेकांची झोप उडवतो. असं म्हणतात, ज्याच्याकडं संयम आहे, दीर्घकाळ वाट बघण्याची तयारी आहे, त्यानं शेअर बाजारात गुंतवणूक करावी. गेल्या 4 वर्षात शेअर बाजार झपाट्यानं वाढत असला तरी अचानक आपटी खातो आणि लहान गुंतवणूकदारांचा जीव वर खाली होतो. सोमवारी सुमारे 2000 अंकांनी मुंबई शेअर बाजार कोसळला. अमेरिकेतील मंदी आणि इराण इस्रायल युद्धाचं सावट यामुळे जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता आली आहे. बुधवारी सेन्सेक्समध्ये 784 अंकांनी वाढ होऊन 79,468वर सेन्सेक्स स्थिरावला, तर निफ्टी 304 अंकांनी वाढून 24,297वर गेला. आज पुन्हा सेन्सेक्सनं 581 अंकांची घसरण अनुभवली. त्यामुळे सेन्सेक्स 78,886वर बंद झाला. तर आज निफ्टी 180 अंकांनी घसरून 24,117वर आला. आज दिवसभरात मेटल कंपन्यांचे शेअर्स सर्वाधिक घसरले. Asian Paints, Infosys, L&T, JSW Steel, UltraTech Cement, HCL Tech, Tata Steel, Bajaj Finance, Power Grid या कंपन्यांचे शेअर्स 2 ते 3 टक्क्यांनी खाली आले. तर टाटा मोटर्स, HDFC Bank, Bharti Airtel हे शेअर्स वधारले. रिझर्व्ह बँकेनं रेपो रेटमध्ये कोणताही बदल केला नसल्यानं भारतीय शेअर बाजारात विक्रीवर जोर राहिला आणि परिणामी सेन्सेक्स कोसळला. पुढील काही दिवसात भारतीय शेअर बाजाराची अशाच पद्धतीनं अपडाऊनची स्थिती कायम राहण्याची चिन्ह आहेत.